आपल्याला माहीत आहे की वाखरी टाकळी कासेगाव अनवली हा जोड रस्ता आहे. हा रस्ता नॅशनल हायवेकडे नसल्यामुळं राज्य शासनाच्या निधीमधून हा रस्ता आत्तापर्यंत केला जात होता. याकरता जवळजवळ दहा ते अकरा कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला, टेंडर झालं, परंतु ठेकेदाराच्या चुकीमुळं हे काम दिरंगाईमुळं हे काम रेंगाळलं. तर अतिवृष्टीमुळं त्या ठिकाणी जड वाहतुकीमुळं रस्ता खूप खराब झाला होता, लोकांची मागणी होती. आज शेवटी त्यांची सहनशीलता संपल्यामुळं त्यांनी या ठिकाणी रस्ता रोको केलं. त्या ठिकाणी आम्ही आणि आमदार समाधान आवताडे दोघंही आम्ही या ठिकाणी येऊन त्यांना या ठिकाणी सांगितले की नजीकच्या काळामध्ये हा मोटरेबल रस्ता करत देता येईल. भविष्य काळामध्ये हा रस्ता नॅशनल हायवेकडे वर्ग करावा अशी सुद्धा माझी या ठिकाणी विनंती आहे. आमदार साहेब आहेत, शिवेंद्र बाबांनाही आम्ही सांगितलेलं आहे की नॅशनल हायवेकडे दिला तर याचा मेंटेनन्स चांगल्या पद्धतीने होईल, नाहीतर मग हा पी डब्ल्यू डी जिल्हा परिषद ह्याला निधी ह्यातनं हा मार्ग बाजूला काढला पाहिजे. त्या दृष्टीनं भविष्यकाळात आमदार साहेब म्हणले तर.